अरे वैभव, कुठे चाललायस?
हा बोल ना. गावी चाललो रे.
कधी येणार आहेस परत?
लागतील आठवडा लागेल.
एक मिनिट थांबा जरा. हॅलो, ऐक ना, आज रात्री वेळ आहे का तुला? भेटायचं का आज रात्री? ते सगळं झालंय रे, तुला वेळ आहे ना? ठीक आहे, चालेल, भेटूया, चल. हा चल. अरे वैभव ऐक ना, तू गावाला चाललायस ना, घराची चावी देऊन जा ना.
काय चावी बी भेटणार नाही. ऐकलं मी सगळं तुमचं, काय कारनामे करणार आहे ते.
ए भाई, काय कारनामे म्हणजे? आम्ही मित्र मित्र पार्टी करणार होतो, दे ना यार चावी.
काय नाही भेटणार चावी, मी चल.
ए भाई दे ना.
मी नाही देणार, जा.
हॅलो, अरे ऐक ना, ते तुझ्या घरातले गावाला जाणार होते ना, काय झालं? हा काय, चालेल चालेल, ऐक ऐक थांब, मी येतोय तिकडे, जाऊ नको, थांब.